मी नरवटे रुक्माजी केशव, राहणार तांबडसांगवी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. तर आपला विषय आहे वैरागड साठवण तलावाची फेर चौकशी करण्याबाबत. तर मौजे वैरागड साठवण तलाव हे वैरागड येथे झालेलं आहे. त्याच्यामध्ये विळेगावच्या जमिनी संपादित झालेल्या आहेत. तर एकूण चौदा शेतकरी आहेत, त्यांच्या जमिनी आणखीनही संपादित झाल्या नाहीत, जे की ज्या पाण्या त्या जमिनीमध्ये आता पाणी आलेलं आहे. तर म मी दोन हजार सतरापासून आपल्या प्रशासनाला, लातूरचे कलेक्टर असतील त्यांना दोन हजार सतरापासून पत्रव्यवहार करतोय त्याबद्दल. दोन हजार दहामध्ये हे साठवण तलाव झालेलं आहे, त्याची पूर्ण मोजणी हे दोन हजार दहामध्ये झालेली आहे. तर त्याला दोन हजार बारामध्ये त्यांनी पाळूचं काम करून घेतलं आणि दोन हजार सतरामध्ये आवाड साठवण तलावाचं आवाड पास झालं. दोन हजार सतरामध्ये आवाड पास झाल्याच्या नंतर मग समजलं की आपली जमीन लावलेली नाही, जमिनीमध्ये थोडासा फेरफार केलेला होता. तर म्हणजे खाली एक सात मुद्दे काढलेले आहेत मी त्या साठवण तलावामधले. एक पहिलाच पहिला मुद्दा आहे, कलम चारची नोटीस संबंधित शेतकऱ्यांना दिल्या. जे काही शेतकरी त्या वैरागड साठवण तलावामध्ये येणार होते त्यांना कलम चारची नोटीस पाठवली त्यांनी. आणि चौ चार एकच्या नोटीसमध्ये त्या ह्या जाणून बुजून काही चौदा शेतकऱ्यांना त्याने नोटीस चार एकची नोटीस पाठवलेलीच नाही, त्यांना वगळण्यात आलं. आणि ज्या शेतकऱ्यांना लाभच नाही, डोंगरावरच्या जमिनी आहेत, सत्तर ते ऐंशी फूट वरच्या जमिनी आहेत, अशा शेतकऱ्यांना त्यांनी चार एकच्या नोटीसमध्ये त्यांनी घेतलेलं आहे. तर दुसरा मुद्दा असा आहे, भूमी अभिलेखाचा आहे. भूमी अभिलेखांनी सर्व शेतकऱ्यांना चार आठ दोन हजार दहाला त्यांनी भूमी अभिलेखातून तहसील मार्फत एक नोटीस पाठवल्या, जी मोजणीची आहेत ती. आणि लघु पाटबंधारे विभागाला पण त्याच दिवशी नोटीस पाठवली की तुम्ही इथं हजर राहावा, जे काही त्याच्यामध्ये जे सामील होते संयुक्त मोजणीला त्यांना पण चार आठ दहालाच पत्र पाठवलं. आणि त्या पत्रात नमूद केलं की सर्व शेतकऱ्यांनी त्याच्या त्याच ह्याच्या पत्रामध्ये नऊ आठ दोन हजार दहा नऊ तारीख दिली, त्या तारखेला तुम्ही सर्वजण हजर राहा आणि आपली मोजणी करून घ्या, पोट हिस्स्याची मोजणी काय ती करून घ्या. पण असं न होता चार आठ दोन हजार दहालाच हे ना संयुक्त मोजणीचा अहवाल करून ह्यांनी सगळा दप्तर गुंडाळलेला आहे. म्हणजे नऊ तारखेला यायचं होतं ते त्यांनी चार तारखेलाच गुंडाळलेला आहे. तिसरा मुद्दा आहे, लघु पाटबंधारे यांनी जे चौदा शेतकरी आहेत, चौदा शेतकऱ्यांचे गट क्रमांक आहेत, गट क्रमांक सव्वीसमध्ये ते म आमचा गट क्रमांक आहे नरवटेचा, तर गट क्रमांक सव्वीसमध्ये सहा पोट हिस्सेदार आहेत. तर गट क्रमांक त्याच्यामध्ये त्यांनी काय केलंय, तीनच हिस्सेदार दाखवलेत फक्त. गट क्रमांक सव्वीसमध्ये तीन हिस्से दाखवून आमची जमीन त्या तीन हिस्सेदारांना त्यांच्याच नावावर लावून टाकलेली आहे. हे त्यांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून केलेलं काम आहे. नंबर पाचवा मुद्दा आहे, मौजे विळेगाव आपलं मौजे काजळ हिप्परगाव विळेगाव वैरागड ढाळेगाव खंडाळे हा एक जिल्हा मार्ग गेला आहे तिथून. तर हा जिल्हा मार्ग पूर्ण त्यांनी एफ टी एलचे पॉईंट वरती सोडून पूर्ण पाणीसाठ्यातून टाकलेला आहे आणि तो जो रोड आहे ते वीस फूट वरती उंचला उंच उचललेला आहे नदीच्या काठाने आणि त्याचा पाळू एक पाळू किंवा भिंत बनवल्यासारखं करून पंधरा ते वीस एकरमधला यांनी पाणीसाठा पूर्ण कमी करून त्याच्यामध्ये पाच गावचं तिथं नुकसान होणार आहे. एवढा जे की उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाणीसाठा लागतो हा पाणीसाठा त्यांनी कमी करून टाकलेला आहे तिथं. ह्या च शासनाने ह्याला मी वारंवार पत्रव्यवहार करून पार मुख्यमंत्री यांच्या पस्तोर पत्रव्यवहार केलेत, तिथून त्यांना सविस्तर याची चौकशी करून तुम्ही याचा सविस्तर अहवाल आमच्याकडे सादर करा. विभागीय आयुक्त आपले औरंगाबादचे असतील, तसेच गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विभाग औरंगाबाद असेल, लातूरचं लघु पाटबंधारे विभाग असेल, लातूरचं कलेक्टर ऑफिस असेल, यांनी सगळ्यांनी अहमदपूरचं उपविभागीय अधिक हे उपविभागीय अधिकारी कार्यालय अहमदपूर असेल, यांनी सगळ्यांनी अहवाल यांना मागितलेत. यांनी अहवाल आतापर्यंत दिलेला नाही. आणि काल परवा एक मी माहितीचा अधिकार दिल्यावर त्यांनी एक अहवाल दिला आहे, ॲज it is मागचा कॉपी पेस्ट करून पुढचा अहवाल हे अशाला असा आहे, असा अहवाल चुकीचा अहवाल त्यांनी सादर केलेला आहे. आज जर आता आमची अशी मागणी आहे की शा शासनाने या आमच्या पत्राची दखल घेऊन यांनी तात्काळ याच्यावरती कारवाई करावी आणि सर्व चौदा शेतकरी जे वंचित आहेत या चौदा शेतकऱ्यांना न्याय द्यावा, त्यांना मावेजा द्यावा आणि जे काही भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. आणि इथून पुढची दिशा हे जर असं झालं नाही तर येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला आम्ही सर्व शेतकरी मिळून आत्मदहन करणार आहोत. साठवण तलाव असेल किंवा तहसील अहमदपूर कार्यालय असेल, इथं आम्ही आत्मदहन करणार आहे. हे शासनाने आमचा इशारा पक्का आहे आणि हे लक्षात ठेवावे.
माझ्या गावच्या काही लोकांच्या जमिनी तळ्यात गेल्या नसता सुद्धा त्यांना माविजा दिलेला आहे आणि काही लोकांना चा एकरी चार चार हजार झाडे लावलेत म्हणून शासनाला दाखवले, तिथं सध्या एकही झाड नाही. आणि याने जिथे ज्या वावरात सडक जाती तिथून सडक न काढता कुठूनही मनमानी काढून रस्त्याचं काम कंप्लीट झालं म्हणून शासनाला दाखवलं, स- सडकाचं काम पूर्ण झालेलं नाही, त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.